काल छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला म्हणून खोटा आरोप करण्यात आला. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही सुद्धा मानणारे लोक आहोत, पण काहीतरी वेगळं कटकारस्थान आमच्या बाबतीत रचायचं आणि ओबीसी आंदोलन मोडीत काढण्याचा हा डाव आहे. आणि काही सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल होते की बळीराम खटकेच्या घरी 200 गाड्या ताफा गेला, 400 गाड्या ताफा गेला, बळीराम खटके पळून गेला. माझं आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की बळीराम खटके कालपासून उडीगुजरीत आहे. ज्याला कोणाला भेटायचं असेल त्यांनी उडीगुजरीत यावं, नसेल तुम्हाला येता येत तुम्ही एक मेसेज द्यावं, बळीराम खटके तुम्हाला भेटायला यायला तिथं तयार आहे. त्याच्यामुळं कुणी अशा नंग्या पुंग्यानी कुणी आव्हान देऊ नये. माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे की अशा नंग्या फुंग्या अशा धमक्याला घाबरणारा बळीराम खटके नाही. आणि हा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न असेल तर बळीराम खटकेला किती